आणि आता बातमी Ravikant Tupkar यांच्याविषयी. रविकांत तुपकरांनी आंदोलन थांबवलं. अन्नत्याग आंदोलन थांबवत असल्याची सरकारशी चर्चा करणार आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी Ravikant Tupkar यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. गेल्या 4 दिवसांपासून सुरू राहिलेल्या या आंदोलनामुळे तुपकरांची प्रकृती देखील बिघडली होती. अशातच सरकारकडून चर्चेचं बोलावणं आल्यानं आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा तुपकरांनी केली आहे. Ravikant Tupkar यांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे. अन्नत्याग आंदोलन Ravikant Tupkar यांनी केलं होतं. शेतकऱ्यांना न्याय द्या अशी मागणी करत रविकांत तुपकरांनी हे आंदोलन केलं होतं.
11 सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक होईल. 11 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला तो उत्तम, नाही निघाला मग मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू आणि राज्य सरकारच्या या चर्चेच्या निमंत्रणावरून तूर्त अन्नत्याग आंदोलन स्थगित करीत आहे 4 दिवसासाठी.